पर्वती मतदारसंघात माधुरीताई मिसाळ यांचं स्वागत मोठ्या उत्साहात होताना दिसतंय. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात ही रॅली आहे, महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात आहे. तसेच काही विविध बोर्ड देखील आपल्याला दिसतात. गुलटेकडीकरांच्या वतीनं अं, माधुरीताई मिसाळ यांचं स्वागत होताना दिसतंय. अं, Ganesh Sherala यांच्या वतीनं देखील त्यांचा स- अं, स्वागत होताना दिसतंय. गुल- गुलटेकडीकर स्वागत करतायत. मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी या रॅलीमध्ये आपल्याला दिसतीये. माधुरीताई मिसाळ यांच्या या प्रचारात ही सर्व रॅली आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात या नागरिकांचा उत्साह अ, याच्यामध्ये आहे. प्रचार रॅली सध्या सुरू आहे. प्रचार रॅलीमध्ये आपण बघतोय माधुरीताई मिसाळ असतील किंवा सर्वच जण या रॅलीमध्ये सहभागी आहेत. माधुरीताई मिसाळ यांना सपोर्ट करण्यासाठी आपण बघतोय गुलटेकडीकर असतील किंवा महर्षी नगरमधील सर्वच म- जे नागरिक आहेत ते सर्वच जण अ, मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करताना दिसत आहेत. आपण बघतोय की इथे मोठ्या प्रमाणात अ, माधुरीताई मिसाळ या देखील आता आपल्या सोबत आपण त्यांच्याकडूनही जाणून घेतोय की त्यांचा सर्वत्रच मोठ्या प्रचार मोठ्या पद्धतीने त्यांचा सत्कार होताना दिसतोय. अशा पद्धतीने आपण बघतोय माधुरीताईंच्या रॅलीला मोठा प्रतिसाद दिसतोय. माधुरीताई आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. माधुरीताई, काय सांगाल, आपल्या रॅलीला मोठ्या पद्धतीने हा प्रतिसाद दिसतोय, महिला भगिनी सहभागी आहेत, काय सांगाल?
तुमचं चॅनेल रोजच बघतंय की रोजच एवढा रॅलीला प्रतिसाद असतो. तसं ह्या भागामध्ये विमालेजी, वैरागेजी, शिळमकर, आमचे चोरबोले, चार चार नगरसेवक हे आमचेच आहेत. आमचे प्रभाग अध्यक्ष सरदेशपांडे काका, तर त्यामुळे ही सगळी जय्यत तयारी त्यांनी केलेली आहे आणि रॅलीला सगळ्या भागामध्ये हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
आपल्या स्वागतासाठी आम्ही बघतोय की गुलटेकडीकरांच्या वतीने Ganesh Sherala यांनी देखील बघा बोर्ड लावलेले आहेत. विविध लोक आहेत तिथे, म्हणजे प्रत्येक जण तुमचं स्वागत करते, कुणी असं नाही, नगरसेवक असतील किंवा कार्यकर्ते, कुठेही पाठीमागे नाहीये.
कार्यकर्ता
सर, त्या तुम्हाला काय ती भावना आहे?
कार्यकर्ता महायुतीचे सगळे नेते, कार्यकर्ते सगळे जागोजागी माझं स्वागत करतायत, कारण त्यांना पण कॉन्फिडन्स आहे की मतदार हे आम्हाला निवडून देणार आहेत, तर त्यामुळे तेवढा उत्साह त्यांच्यामध्ये आहे.
अं, काय सांगाल सर, आपण देखील ताईंच्या प्रचारामध्ये अ, सर्व ठिकाणी आहात, काय सांगाल?
मी सांगितलं की परत माधुरीताई सर्वात जास्त मतं निवडून येणार आणि आमच्या प्रभागाचा हा लीड पर्वती मतदारसंघात जास्तच राहणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण उत्साही आहोत आणि वीस तारखेची आम्ही वाट बघतोय.
अशा पद्धतीनं आपण बघितलं माधुरीताईंना मोठ्या उत्साहात सपोर्ट, सर्वत्र महिला देखील मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी होताना दिसतात. ही जी रॅली आहे ही सर्व पर्वती मतदारसंघामध्ये मोठ्या उत्साहात आता सर्वजण अ, जाताना दिसत आहेत. आता अ, आपण बघतोय काही कार्यकर्ते आहेत की ते अ, काही कार्यकर्ते आहेत ते माधुरीताईंचा सत्कार देखील करण्यासाठी इच्छुक आहेत. तिथे फुलांची उधळण करत ताईंचं स्वागत होताना दिसतंय. कार्यकर्ते आहेत गणेशजी शेरला, गा- गा- कार्यकर्ते आहेत Ganesh Sherala यांच्या वतीनं देखील माधुरीताईंचं फुलांचे उधळण करत स्वागत होताना दिसतंय. तसंच त्यांना शाही पगडी देखील, पुणेरी पगडी घालतायत आणि अ, ताईंचा सत्कार होताना दिसतोय. अशा पद्धतीने माधुरीताईंचा आपण बघतोय पर्वती मतदारसंघात सर्वच ठिकाणी ताईंचा मोठा अ, जल्लोषामध्ये स्वागत होताना दिसतंय. सर्व नागरिक यामध्ये सहभागी आहेत, कार्यकर्ते जे काही गुलटेकडीकर यांच्या वतीनं हा सत्कार मला वाटतं झालेला आहे. सर्वजण महिला भगिनी असतील, नागरिक असतील, छोटे मोठे सर्वजण यामध्ये सहभाग झालेले दिसत आहेत. गणेशजी, आताच आपण माधुरीताईंचा सत्कार केलाय पगडी वगैरे घालून, काय सांगाल?
माधुरीताई आमच्या नेत्या आहेत. माझ्या अनेक सुखाच्या दुःखाच्या काळामध्ये माधुरीताई माझ्या बरोबर असतात आणि तीन टर्म निवडून येणं म्हणजे हे काय चेष्टा नाहीये. जनतेचा विश्वास माधुरीताईंबरोबर आहे आणि गेले अनेक वर्ष आमच्या गुलटेकडीकरांना असन, महर्षीनगर, सॅलिसबरी पार्क या सगळ्या भागामध्ये माधुरीताईंनी कायापलट केला आहे. माझ्या गुल माझा अनुभव सांगतो, माझ्या गुलटेकडीमध्ये महाराष्ट्रातील देशातील पहिला प्रकल्प एस आर एची चारशे सत्तर स्क्वेअर फूटच्या घराची माधुरीताईंनी पाठपुरावठा करून केंद्राकडनं, राज्याकडनं आवास योजना असन, देवेंद्र भाऊंची रमाई योजना असन, या सगळ्यांना कॉम्बिनेशन करून गुलटेकडीत एक पायलट प्रोजेक्ट पुढच्या काळातील माझ्या वस्ती भागातील सगळ्यांचं राहणीमान उंचवण्यासाठी जे प्रयत्न केले ते मला शब्दात सांगता येणार नाही. आणि माझा आणि या गुलटेकडीकरांचा सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. शंभर टक्के ते यंदा कॅबिनेट मंत्री होतील आणि त्यांच्या हस्तेच आमचा वस्तीचा नारळ फुटला जाईल. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो, कारण ते काही जोक नाहीये. एक एक एखादा महिला आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर तीन तीन वेळा निवडून येते, म्हणजे लोक म्हणत असतात विकास काय, अहो आमच्या संग फिरा ज्यांना विकास पाहिजे असेल. अख्ख्या पर्वती विधानसभे मतदारसंघामध्ये चोफेर विकास केला आणि हे फक्त माधुरीताईंनी केला. स्वतः महिला, सक्षम महिला अर्ध्या रात्री आमच्या माधुरीताई आमचा फोन उचलतात. आमच्या भागातील ट्रॉफिकचा विषय, फ्लायओव्हर असन, स्वारगेटचा मेट्रो असन, डी पी आर मंजूर असन, मेट्रो असन, असंख्य माझ्या भागातल्या कार्यक्रम त्यांनी केलेलं आहे. माझ्या भागातल्या कार्यकर्ता रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. सर्व शासकीय योजनेचा पाठपुरावा त्यांना उत्तमरित्या हाताळता येतो. आणि यंदा आमच्या सर्वांच्या वतीने मी एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, यंदा ते आमदार नाही, मी पर्वतीकरांना परत विनंती करतो की त्यांना मत हे मंत्रिपदासाठी द्या. धन्यवाद.
काय सांगाल?
पुणेरी पगडीचा विषय काय आहे, माधुरीताई माझ्या प्रभागात वस्ती भागात येतात आणि वस्ती भागात आल्यानंतर माधुरीताई असेल, बाबाशेठ असतील आणि आमचे सर्व नेते असतील, यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळं मी दरवेळेस काही ना काही वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघत असाल ही असंख्य गर्दी, वस्ती भागातले कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी या सगळ्या ह्या सगळ्या आतुरतेने गेले दोन तास वाट बघतात. हे प्रेम आहे माधुरीताईंवर आणि ते व्यक्त केले आम्ही. धन्यवाद.
काय सांगाल?
अ, माधुरीताई भरपूर कामं करतात आणि पहिली गोष्ट बचत गटामधनं बी भरपूर अ, योजना दिलेल्या आहे, ते बी राबवतात आणि माधुरीताई अर्ध्या रात्री आमच्यासाठी उभा राहतात.
तुम आगे बढ़ो.
सगळ्यात महत्वाचा सर्वसामान्यांसाठी ससूनच्या धर्तीवर आता जो प्रकल्प चालू आहे पाचशे खाटांचा बिबवेवाडीमध्ये, पाचशे खाटांचं गेले तीन वर्षापासून हॉस्पिटल मोठ्या प्रमाणामध्ये चालू करत आहेत. त्याचा साधारण वर्षभरामध्ये काम पूर्ण होईल. कुठलाही प्रकल्प आणला तर तो महिन्यात होत नाही, त्याला वर्ष दोन वर्ष लागतात. सर्वसामान्यांसाठी माधुरीताईंनी तो एक खूप मोठा प्रोजेक्ट आणलेला आहे. ससूनच्या धर्तीवर बिबवेवाडीमधील परिसरामधील सर्व लोकांना त्या हॉस्पिटलची सुविधा उपलब्ध होणार आहे.
अशा पद्धतीने आपण बघितलं सर्वच कार्यकर्ते यामध्ये सहभागी आणि माधुरी त्यांना सपोर्ट करताना दिसत आहेत आणि त्यांचं स्वागत हे मोठ्या उत्साहात करताना दिसतात. सीएम न्यूज इंडिया, प्राजक्त बिबेसा, निलेश बिबे, पुणे.